हॅलो, हाय सगळ्यांना. आज मी करणार आहे चाईचा बाराची भाजी. सगळ्यांनी पाहिलेलीच असेल ही भाजी. आपण आज चाईचा बाराची भाजी करणार आहे. आपण आता हिला धुवून उकडायला घालणार आहे. आपण ही भाजी उकडायला घालणार आहे. आता धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. रानभाज्या शक्यतो उकडून घ्यायच्या असतात. याला 15 मिनिटं आपण आता उकडून देऊया भाजीला. याच्यात घालूया तेल. तेल तापल्यावर याच्यात जिरी घालणार आहे. याच्यात घालूया जिरी, लसूण, याच्यात घालूया कांदा. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे लालसर, छान असा ब्राऊन होईपर्यंत, त्याला कचकच नाही लागला पाहिजे कांदा. याला घालूया आता मसाले. मसाल्यांमध्ये घालणारे थोडीशी हळद, लाल तिखट घालणार आहे, थोडासा खायचा मसाला घालणार आहे. आपण याला चांगलं परतून घेऊया.
याच्यात घालूया ही भाजी. आता भाजीला छान परतून घ्यायचं आहे. ही रानभाजी असल्यामुळे चांगली परतायची हिला. याला घालूया आता मीठ. याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवूया. याला 2 मिनिटाची वाफ काढूया आपण आता. आपण घालणार आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट. याला हलवून घेणार आहे अशी छान आता आणि अजून 2 मिनटं वाफ काढूया याला. आपली भाजी तयार आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.